नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तूही सर्वांसमोर या राजश्रीला बोलते की आई, तुम्हाला माहीत नाही ही सिंधू नसून कृष्णाच आहे, माझ्याकडे तसा एक video पण आहे. आता मधू ही सर्वांना तो सिंधूचा video दाखवते तेव्हा तर आता हा video बघून राजश्रीला खूप वाईट वाटतं. राजश्रीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. त्यानंतर तेवढ्यामध्ये ऋतुजा बोलते की आम्ही काकूला किती वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की ही सिंधू नाही तर कृष्णाच आहे, तरीसुद्धा तुम्ही काही आमचं ऐकायला तयारच नव्हत्या. तुम्ही ह्या सिंधूला घराबाहेर काढण्यासाठी नकोच म्हणत होत्या, काय करणार आम्ही, असे पण ऋतुजा जेव्हा या राजश्रीला बोलते त्यावर राजश्री बोलते की म्हणजे तुम्हाला हे सर्व माहीत होतं का? तेवढ्यामध्ये मित्रांनो आता ही शकुंतला या सावीला घेऊन तिथे येते. सावी बेशुद्ध अवस्थेमध्ये असते. आता सावीला बघून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. आता खूप मोठ्याने सिंधू लगेच सावी असं ओरडते. आता मित्रांनो सर्वजण या सावीकडे धावत पळत जातात आणि सावीला सावी अगं बोल ना, सावी अगं तू का बोलत नाही असे म्हणू लागतात. राघव सुद्धा सावीकडे जातो. सावीची अशी अवस्था बघून खूप मोठा या घरातील सर्वांना धक्का बसलेला असतो. दुसरीकडे सिंधू ही सावीकडे जायला निघते तर आता मधू लगेच या सिंधूचा जोरामध्ये हात पकडते. तर आता सिंधू या मधूकडे बघत राहते. पुढे असं बघायला मिळतं की आता सर्वजण या सावीला सावी असे म्हणू लागतात. इकडे आता राजश्री सुद्धा सावीला खूप उठवण्याचा प्रयत्न करत असते. आता ही शकुंतला सर्वांसमोर बोलते की ही एक नंबरची खोटारडी बाई आहे. मित्रांनो ही शकुंतला सर्वांसमोर बोलते की एक नंबरची खोटारडी बाई आहे ही, हिला फक्त सावी तिच्याजवळ नको होती म्हणून ही सावीला हॉस्टेलमध्ये टाकून पण आली होती असे पण शकुंतला सर्वांसमोर सांगते. स्वतःच्या स्वार्थासाठी हिने लहान मुलीला पण सोडलं नाही, काय अवस्था करून ठेवली बघा ह्या मुलीची, असे पण आता ही शकुंतला सर्वांना सांगत असते. त्याच वेळेस आता सर्वजण या सावीकडे बघत राहतात, कारण सावीची अवस्था खूप बेशुद्ध झालेली असते. सावी काही बोलायला तयारच नसते. सर्वजण ह्या बिचाऱ्या सावीकडे बघत राहतात. मित्रांनो ह्या शकुंतलाने हा सर्व काही डाव उलटवलेला असतो. तर आता ही राजश्री मोठमोठ्याने सावी बाळा डोळे उघडना, अगं तुझी काय अवस्था होऊन बसली आहे असे पण आता राजश्री सर्वांसमोर बोलते. इकडे राघव बोलतो की मी सावीला रूममध्ये घेऊन जातो. वेळेस राघव आता या सावीला इकडे रूममध्ये घेऊन जातो. दुसरीकडे आता ही राजश्री या सिंधूसमोर येते आणि सिंधूला बोलते की अगं माझ्या सावीची काय अवस्था करून ठेवली तू, तुला थोडी लाज नाही वाटत का, असे पण आता राजश्री या सिंधूला बोलते. त्यानंतर सिंधू या राजश्रीला बोलते की प्लीज आई, मला फक्त एकदा सावीला भेटू द्या, एकदा सावीला मी भेटले की मी तुम्हाला सर्व काही सत्य सांगते असे पण सिंधू या राजश्रीला बोलते. त्यानंतर आता ही मधू या सर्वांसमोर सिंधूला बोलते की तू अजिबात सावीजवळ जायचं नाहीये, अगं स्वतःच्या मुलीला किडनॅप करते आणि वरून सर्वांसमोर काय बोलण्याचा आव आणते असे पण ही मधू या सिंधूला बोलते. त्यानंतर सिंधू या राजश्रीसमोर आता ह्या मधूला बोलते की मला माहीत आहे हे सर्व कुणी घडून आणलेलं आहे, परंतु मला जेव्हा हे सर्व समजेल ना तेव्हा मी कुणालाही सोडणार नाही असे पण सिंधू ही सर्वांसमोर या मधुला बोलते. तर आता लगेच शकुंतला बोलते की आम्हाला माहीत आहे तू हे सर्व कशासाठी केलं, तू फक्त हे सर्व काही पैशासाठी केलं असल्याचं शकुंतला या सिंधूला बोलते. आता शकुंतला ही बोलते की तुम्हाला जर सर्व सत्य बघायचं आहे ना मग थांबाच आता, असे म्हणत शकुंतला बाहेर जाऊन गोदाला घेऊन येते. आता सर्वजण गोदा मावशीकडे बघतात. त्यानंतर आता ही शकुंतला लगेच बोलते की बघा ही गोदा आहे, गोदा या सावीला घेऊन इकडे पळून जात होती, ही या सिंधूची साथीदार आहे असे पण ही शकुंतला आता या सर्वांसमोर बोलते. ज्यावेळेस ही बाई येथून पळून जात होती त्यावेळेस आम्ही हिला पकडलं असे पण शकुंतला सर्वांसमोर सांगते. त्यावेळेस आता सिंधू खूप मोठमोठ्याने बोलते की ही बाई खोटी आहे, ही बाई सर्व खोटं बोलते असे पण सिंधू सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता ही शकुंतला लगेच राजश्रीला बोलते की राजश्री काकू, अहो ही सिंधूसारखी दिसते ना, त्यामुळे ह्या कृष्णाने सुद्धा फायदा उचलला आणि गोदामावशीने सुद्धा तिला सर्व काही मदत केली असल्याचे पण शकुंतला या सिंधूसमोर या राजश्रीला सांगते. त्यावेळेस आता गोदाला खूप मोठा धक्का बसतो. नंतर शकुंतला बोलते की मला तर असं वाटतं की पैशासाठी या दोघींनी मिळून सिंधूला खऱ्या मारून टाकलेलं आहे आणि तिचा बदला घेण्यासाठी ही कृष्णा आली आहे असे पण आता ही सर्वांसमोरही शकुंतला बोलते. तेव्हा तर सर्व रत्नपारखी हादरून जातात. त्यानंतर आता ही राजश्री खूप रडू लागते. राजश्री लगेच रडतच या सिंधूला सांगते की खरोखर तू का केलं माझ्याशी असं, का माझा एवढा मोठा विश्वासघात केला, मी तुझ्यावर एवढा मोठा विश्वास ठेवला आणि तू त्याचा विश्वासघात असा केला का, असे पण राजश्री रडतच या सिंधूला बोलते. तुला माझ्या राघवची जागा घ्यायची होती का आणि तुला माझ्या राघवची जागा घेऊन तुला माझ्या राघवची बायको व्हायचं होतं का, असे पण आता ही राजश्री रडतच या सिंधूला बोलते. तर मित्रांनो, आता पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.